पण आता लेक्चर लाईव्ह होण्यासाठी आपल्याला नेट लागणार आहे.
चालू झालं. बंद झालं.
सर, हे बंद होईल का ते चालू केलं तर?
मोबाईल कनेक्ट.
नाही नाही, बंद नका करू.
5 मिनिटात चालू होईल.
नाही, लाईव्ह सुरू केलं ना आता.
मग काय करू?
सकाळी जाऊया.
सकाळी जोडा.
असंच ठेवा.
सकाळी.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि बरेच जण काय वाट बघत होते ड्युडेनम, सॉरी सिव्हिल, हा बोलायचं आपल्या टेक्निकलबद्दल पण बोलणारच आहे मी, त्या कट ऑफ विषयी पण आपण चर्चा करूयात. टेक्निकलच्या तुम्ही जागा पण पाठवल्या, सगळे डिटेल्स पण पाठवलेले आहेत. आणि लोना आता वाटते आहे की फॉरेस्ट इझी राज्यसेवापेक्षा. ओके, एक मिनिट, काय करू आपण, कमेंट्स आहे ना नंतर घेऊया. पहिले डायरेक्ट स्टार्टिंगला ज्या गोष्टी मला एक्सप्लेन करायच्या आहेत त्या एक्सप्लेन करू द्या. तर पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, जेव्हा आपण कट ऑफची चर्चा करतो तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे तर तो हा Expected Cutoff आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. Expected Cutoff म्हणजे एक्सपेक्टेडचा अर्थ सगळ्यांना या ठिकाणी माहीत असणार अशा अपेक्षा करतो मी. परत लगेच खाली कमेंट सुरू करू नका की एवढा काय सांगितलं आणि तेवढा काय सांगितलं आणि असं काय झालं आणि तसं काय झालं. वाटतं ह्या भानगडी आता बंद केल्या पाहिजेत आपण, तेवढं मॅचवर आपण असलं पाहिजे आणि जे काय सांगेल ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. लगेच खाली कमेंट करून यांना हे करायचं आणि ते करायचं. बाकीच्या गोष्टी असतील तर तुम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाऊ शकता. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे नवीन कोणी आहेत ज्यांना आपल्याबद्दल जास्त माहिती नाहीये, कट ऑफमध्ये आपण इथं आकडे खेळणार नाही. आकडे खेळायचे असेल तर मटक्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. इथं फक्त विद्यार्थ्यांना एक दिशा मिळावी, पुढचा अभ्यास कुठल्या मार्कांच्या रेंजमधल्या विद्यार्थ्यांनी करावा, कुठल्यांनी कंबाईन करावी, कुणी सरळ सेवा करावी. तर दोनला सगळ्यात महत्त्वाचा असतो पेपर डिफिकल्टी. हाच जर पेपर मागच्या वर्षी म्हणजे 2024ला जर असता कदाचित कट ऑफ 105 पण लागला असता. मला शुअर सांगतो मी, म्हणजे ह्या डिफिकल्टीचा पेपर जर मागच्या वर्षी 488 वॅकन्सीज जर आपण कन्सिडर केल्या तर तो कट ऑफ तेवढं लागू पण शकला असता. यावेळेस सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की वॅकन्सीज अराउंड फक्त 150 आहेत, बरोबर आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे. पेपर डिफिकल्टीच्या बाबतीमध्ये ॲज कम्पेअर टू 2024 2025चा पेपर जो आहे is difficult, not even moderate. कारण काय झालं, सुरुवातीला असं वाटलं की मॉडरेट मॉडरेट वगैरे आहे, पण जेव्हा विद्यार्थ्यांनी आन्सर्स चेक करायला सुरुवात केली तेव्हा ॲव्हरेज विद्यार्थ्यांना जे काय क्वेश्चन्स वाटत होते ते बऱ्यापैकी डिफिकल्ट त्या ठिकाणी वाटत होते. आणि जर आपण मागच्या कम्पॅरिझनमध्ये बघितलं तर मला वाटतं मी 57-58 पर्यंत काहीतरी क्वेश्चन सांगितले होते की जे ऑन अँड ॲव्हरेज सगळ्यांच्या बरोबर येऊ शकतात. तर 8 2 16, 115-16 पर्यंत तो जात होता. तो क्वेश्चन कॅन्सल न झाल्यामुळं तो कट ऑफ 117.5 पर्यंत आला होता. आपण 114च्या पुढच्यांनी बिनधास्त अभ्यास करा असं सांगितलेलं होतं मागच्या वर्षी.
दुसरी गोष्ट मी कालही जी सांगितली की आपण सांगितलेल्या कट ऑफच्या आत्तापर्यंत आयोगाचा कट ऑफ वर फक्त एकदा STIचा गेला होता, आपण सांगितल्यापेक्षा पण सॉरी खाली आलेला होता. आतापर्यंत आपण जे सांगितलं त्याच्यापेक्षा जास्तच कट ऑफ लागले होते. जसं क्लर्कचा 120 मी सांगितला होता, तो 121 त्या ठिकाणी लागलेला होता. या पलीकडे जाऊन पुन्हा बाकी कट ऑफ आपले एक्झॅक्टली आलेले नाही आहेत, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. त्यामुळे लगेच खाली कमेंट करून या मास्तरचं काही येत नाही, याला काही समजत नाही, याचा कट ऑफ येत नाही, ह्या कमेंट करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. ते मी आधीच सांगितलंय, तुमचे कष्ट तिथं सोपे केलेत, राईट. आता पुढच्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं आपल्याला इथं विचार करावा लागणार आहे ते म्हणजे वेटरन्स. याच्यामध्ये पर्टिक्युलरली दोन गोष्टी, ज्यांनी राज्यसेवेची 2024 सारख्या मेन्स दिलेल्या आहेत, ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहेत, प्लस मी आता काय करेल त्यांना कंबाईन मधून पोस्ट होल्डर आहेत. आणि सगळ्यात मेजर फॅक्टर हा आहे बघा, जर कट ऑफ वाढला, जर कट ऑफ कमी झाला तर फक्त ह्या विद्यार्थ्यांमुळे होऊ शकतो, कारण याच विद्यार्थ्यांचे स्कोअर जे बघायला मिळाले ते 130 प्लसचे आपल्याला बघायला मिळतात. फार कोणीतरी upsc करणार आलं आणि त्यानं 120 प्लस 130 प्लस स्कोअर घेतला, असे फार कमी एक्झाम्पल त्या ठिकाणी आहेत. मला वाटतं याचे आहेत आपला संकल्पचा स्टुडंट काय शैलेशचे ना, शैलेशचे हां 120 120 आहेत, ते पण 120च आहे, त्यापेक्षा जास्त नाही. UPSC कडून MPSC कडे वळणाऱ्या विद्यार्थ्यांचे म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज जर काढले तर upsc ॲस्पिरंट्सचे 110 मध्ये अडकलेत मार्क. याच्यावर फार जास्त विद्यार्थ्यांचे मार्क आपल्याला बघायला मिळत नाहीत. कोणाचे? जे upsc तयारी करत होते आणि जे MPSC कडे शिफ्ट झालेले होते ते. त्यानंतर एक महत्वाचा विषय असतो तो बऱ्याच वेळेला कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी. कंबाईनची तयारी करणारे पण 110च्या आतच त्या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी आहेत. 110 प्लस कंबाईनची तयारी करणारे फार कमी विद्यार्थी आहेत, ज्यांनी कधीतरी आधी तरी राज्यसेवेचे मेन्स दिली आहे किंवा राज्यसेवेचा इंटरव्ह्यू दिलाय त्या विद्यार्थ्यांना आहेत. पण कोर जे फक्त कंबाईन करत होते त्या विद्यार्थ्यांना 110च्या पुढे जाता आलेलं नाहीये. मग 110च्या पुढे गेलंय कोण, हे एक महत्वाचं. आता त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, नवीन ॲस्पिरंट जे मागच्या 1-2 वर्षामध्ये, मागच्या 1 ते 2 वर्षापासून तयारी करणारे विद्यार्थी आहेत, यांना 100 पण क्रॉस झालेलं नाहीये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मागच्या 1-2 वर्षामध्ये. मग सगळ्यात जास्त मार्क येणारे कोण आहेत तर हे वेटरन्स आहेत, की ज्यांनी कधीतरी राज्यसेवेच्या 1-2 मेन्स दिलेले आहेत, एखादा इंटरव्ह्यू दिलेला आहे, ते 120 प्लस बऱ्यापैकी विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात. दुसरा एक महत्वाचा सगळ्यांनी असं म्हटलं होतं की अबसेंटी. तर अबसेंटीच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर मला वाटतं जवळपास किती 50% अबसेंटी होती, साधारणतः एक 50% आपण समजू शकतो. तर इथे बऱ्याच जणांना असं वाटलं की विद्यार्थी अबसेंट झाल्यामुळे कट ऑफ खूप कमी येईल आणि सुरुवातीला मला असं वाटलं, पण जेव्हा काही इंटरव्ह्यू दिलेले विद्यार्थी ऑप्टिंग आउटसाठी मला भेटायला आले तेव्हा मी जस्ट चर्चा केली की म्हटलं बऱ्याच पोरांनी पेपर दिलेत का, तर त्यात ज्यांचं आतापर्यंत कुठं सिलेक्शन झालेलं नाहीये, राज्यसेवेच्या मेन्स दिल्यात, इंटरव्ह्यू दिल्यात, ऑलमोस्ट बऱ्यापैकी पोरांनी त्या ठिकाणी प्रिलिम्स दिलेली आहे. पुढं काय करायचं काय नाही याचा जास्त विचार न करता त्यांनी दिलं. याला दुसरं एक अजून कारण होतं, मी जे रिव्हेंज अटेम्प्टचा सुरुवातीला व्हिडिओ बनवला होता तो 25,000चं चॉकलेट टाकल्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटलं की चला आपल्याला प्रिलिम्स पास झाल्यानंतर 25,000 सारथी बार्टी टार्टी बाकीच्या गोष्टींमधून मिळू शकतात, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पेपर त्या ठिकाणी दिलेला आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो एक वर्ग होता किंवा ज्यानं तयारी करूया, मग त्यांनी फॉरेस्टसाठी होईना प्रिलिम्स दिली आणि त्यांचे पण स्कोअर त्या ठिकाणी बऱ्यापैकी आलेले आपल्याला बघायला मिळतात, फॉरेस्टची तयारी करणारे विद्यार्थी. मग आता ऍक्च्युअलमध्ये मार्कांची स्कोअर जे रेंज जी आहे तर काय रेंज आहे, तर आपल्याला साधारणतः बघता येईल की 110च्या आतमध्ये, बरोबर आहे, 110च्या आतमधले स्कोअर, त्यानंतर मोर दॅन 110 पण 120 पर्यंतचे. ठीक आहे, याला आहे ना आपण हां सिलेक्ट करू त्याला. आता झाले ही रेंज जी आहे 110. परत तुम्हाला आपल्याला पुढचा टप्पा जो बघायला मिळतो 120, बरोबर आहे. त्यानंतर 120च्या नंतर आपल्याला डायरेक्टली 120 प्लसचा जो आहे हा एक विद्यार्थ्यांचा स्कोअरची रेंज आपल्याला बघायला मिळते. या रेंजमध्ये असणारे विद्यार्थी मोस्टली वेटरन्स, ते पण कोर राज्यसेवा करणारे विद्यार्थी, बरोबर आहे. हा एक त्या ठिकाणी खूप महत्वाचा फॅक्टर आपल्याला बघावा लागणार आहे, ज्यांचे 120 प्लस स्कोअर आहेत असे. आता याच्यात जो महत्वाचा होता व्हॅकन्सीज, ते आपण बघितलं की मागच्या वर्षीच्या तुलनेनं अत्यंत कमी व्हॅकन्सी आहेत. पेपर डिफिकल्टी बऱ्यापैकी 24 पेक्षा खूप जास्त त्या ठिकाणी डिफिकल्ट आहे. वेटरन्सनी इथं 120 प्लस मार्क सहजरित्या स्कोअर केलेले आपण बघितले. 130, 137, 143, मला वाटतं 145 पर्यंत काहीतरी मार्क मीच शेअर केलेले होते, तिथपर्यंतचे मार्क आपल्याला बघायला मिळाले. याच्यानंतर जो महत्वाचा विषय असतो की याच्यावर कट ऑफवर इम्पॅक्ट करणारा तो असतो की कॅन्सल किंवा चेंज होणारे प्रश्न, चेंज होणारे प्रश्न. तर ह्या पेपरमध्ये एक जो आहे 100% चेंज होणारा प्रश्न जो आहे नॅशनल वुमन कमिशनचा, बरोबर आहे, तो 100% चेंज होणार आहे. याच्यानंतर दुसरा जो विषय असतो हॅशटॅगचा, हॅशटॅगमध्ये दोन प्रश्न आपल्या प्रोबेबली वाटतात. त्यातला एक प्रार्थना समाजाचा प्रश्न आहे, दुसरा असेंडिंग ऑर्डर जी पीसी विचारले ती आहे, आणि अधूनमधून एखादा सरप्राईज एलिमेंट MPSC ला देण्याची सवय असते. मागच्या वेळेसचा सरप्राईज एलिमेंट हा होता की कुठलाही बदल नाही, कुठलाही कॅन्सल नाही, पण असं वाटलं सगळ्यांना आता आयोग करत नाही, गट ब मुख्य परीक्षेमध्ये 12 क्वेश्चन डायरेक्ट कॅन्सल करून टाकले. त्यामुळे हा लहरीपणा जो आहे आयोगाचा किंवा एक्सपर्ट्सचा तो आपण इथं गृहीत धरणं फार गरजेचं आहे किंवा त्याचा विचार करणं फार गरजेचं आहे. साधारण आपण बघूया की 2 चेंज त्या ठिकाणी जर आपण म्हटलं तर हे 3 प्रश्न जे आहेत साधारणतः 6 मार्क जे आहेत तर हे इथं इम्पॅक्ट करू शकतात. साधारणतः प्रॉबेबली NCWचा चांगल्या विद्यार्थ्यांचा तो 2 मार्क किंवा 2.5 मार्क ते त्या ठिकाणी वाढतील, 2.25 मार्क तर ते वाढतील. जर बरोबर आला, जसं असेंडिंगचा बऱ्यापैकी लोकांचा बरोबर आलेला आहे तर तिथे डायरेक्टली 2 मार्कांचा लॉस त्या ठिकाणी होऊ शकतो आणि प्रार्थना समाजांचा ज्यांचा बरोबर आला अजून 4 मार्कांचा लॉस त्या ठिकाणी होऊ शकतो. ही एक फक्त टेंटेटिव्ह आणि माझा अंदाज मी सांगतोय. याच्या व्यतिरिक्त अजून जो एक महत्वाचा विषय असतो तो असतो की रेशो आयोग काय घेतं. युजली असं बघितलेलं आहे 1:16 आपण जर बघितला तर जेव्हा व्हॅकन्सीज कमी असतात तेव्हा शक्यतो रेशो वाढला जातो, वाढवला जातो किंवा त्यांचं काय कॅल्क्युलेशन असं माहीत नाही, पण हे एक ऑब्झर्व केलेलं आहे की जेव्हा व्हॅकन्सीज कमी असतात तेव्हा रेशो थोडा वाढवलेला असतो. 116 जरी आपण रेशो कॅल्क्युलेट केला तरी आपल्याला त्या ठिकाणी अंदाज बांधण्यासाठी सोपं जातं. आता इथपर्यंत फॅक्टर्सच्या बाबतीमध्ये कुणाकडे अजून काही चांगले फॅक्टर्स असतील तर तुम्ही ते कमेंट करू शकता. फक्त मला फॅक्टर्स बघू द्या, बाकीचा विषय नाहीये. SCBC 130 mark तर होऊन जाईल. एक मिनिट, फॅक्टर्समध्ये अजून कोणी काही बोललेलं नाहीये. महत्वाचा विषय जो होता, ठीक आहे. फॉरेस्टचा, हा फॉरेस्टचा आपण कम्पेअर करूया. फॉरेस्ट पण आणि टेक्निकलचं पण, MESचा पण कट ऑफ आपण बोलणारच आहेत. डिओडेनम 100% सिव्हिल इंजिनिअरिंगचा पण आपण बोलणार. तो स्क्रीनशॉट मी काढून घेतलाय कालचा जो तुम्ही टाकला होता. चांगल्या रेकॉर्डिंग बघतो आम्ही, चालू द्या. ओके ठीक आहे, तुम्ही रेकॉर्डिंग बघा. तर हे जे महत्वाचे फॅक्टर्स आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी कन्सिडर करणं फार गरजेचं आहे. आता याच्यानंतर जे पुढचा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी बघणं आवश्यक आहे किंवा आपण बघितल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची एक विषय होतो की <clears throat> mail आणि दुसरा आहे फिमेल. आता आपण जो काय एक पोल टाकला होता तो युजली काय असतो की बऱ्यापैकी विद्यार्थी खरं टाकतात. का? कारण आपण देतो श्राप, श्रापच्या भीतीनं बऱ्यापैकी. मग एक दोन जणांनी फोन केले होते, सर चुकून माझ्याकडे ते बटन दबलेले, माझे तेवढे मार्क नाहीये. बघा याचा अर्थ काय होतो की पोरं वाचतात, घाबरतात, त्या गोष्टी करतात. म्हणजे आपण बाकीच्या पोलवर काय होतं जिथं लिमिटेशन नाही, कोणाला जे वाटेल ते बटन दाबून देतात. आणि दुसरं काय होतं, मी खूप वेळा हे पोल टेलिग्राम पोलवाल्यांना सांगितलं होतं, तुम्ही हौशे गौशे नवशासाठी ना पोल चेक आहे ना पहिला टाकत जा. तुम्ही पहिला जो टाकला ना, युजली माणसाची टेंडन्सी असते वर गेल्या गेल्या बोट दाबायची, बोट घालायचं तर सगळ्यांना खूप जास्त त्या ठिकाणी सवय असते. ते पोल सर्वे जो आहे पोलचा पोल चेक तो कधी पहिला टाकला पाहिजे. आपण तो पहिला टाकला. मेलमध्ये जवळपास आपण बघितलं तर जवळपास 44-45% त्या ठिकाणी फक्त पोल चेक आहे, फक्त बघायला आलेत कोणाचं काय चाललंय, कोणाला किती मार्क आहेत, कसे मार्क आहेत. फिमेलच्या बाबतीमध्ये पण बघितलं जवळपास 44% तिथेही बरेच जण मेलच असणार ते पोल चेकवाले, काय चाललंय काय नाही बघायला. एक चांगली गोष्ट या अर्थानं मी तुम्हाला आधी पण म्हटलं होतं की आपल्या प्लॅटफॉर्म सोबत जोडलेल्या मुलींची संख्या खूप जास्त आहे. जर 3600 मुलांनी त्या ठिकाणी वोट केले तर 3200 मुलींचं वोट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. पोल चेकचं काढून टाकलं तरीही आपल्याकडे एक सॅम्पल सर्वे, सॅम्पल साईज जी आहे 2000 मुलांनी जेन्युन ज्यांनी वोट केलेला आहे, 1800 जेन्युन मुलींनी त्या ठिकाणी वोट केलेला आहे. मला वाटतं ही खूप स्वागतार्ह गोष्ट आहे. जवळपास एक जर किती 40% होत असेल, 45% मुली त्या ठिकाणी अस्पिरंट जे आपल्या प्लॅटफॉर्मला फॉलो करतायत किंवा त्यांचा विश्वास आहे. आणि जेव्हा जेव्हा मुलींचा विश्वास होतो मला वाटतं त्या इन्स्टिट्यूटची, त्या प्लॅटफॉर्मची विश्वासार्हता ती वाढलेली असते आणि ती आपल्यासाठी एक चांगली बाब त्या ठिकाणी आहे. फिमेलच्या कट ऑफ बद्दल पण आपण बोलणारच आहोत. तर आपण एक साधारणतः 2000 विद्यार्थ्यांचा सर्वे केला तर आपल्या असं लक्षात आलं, 2000 विद्यार्थी त्या सॅम्पल स्पेसमधून जर आपण घेतले तर 330 प्लस 330 विद्यार्थी आहेत ज्यांचे मार्क आहेत 120 प्लस. किती मार्क आहेत? 120 प्लस. असे विद्यार्थी किती मिळाले आपल्याला? 330. किती मध्ये? तर ते फक्त 2000 मध्ये मिळाले. जर आपण समजा याला एक 3 न गुणलं तर 6000 जर आपण केलं, समजा 6000 जेन्युइन विद्यार्थ्यांचे आपण स्कोअर काढले तर इथे पण आपल्याला काय यायला पाहिजे? 3 त्रिक 9 म्हणजे हे 990, म्हणजे 6000च्या मागे जवळपास किती? 1000 आपण पकडूयात. 6000 मागे किती? 1000 विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी काय आहेत? 120 प्लस स्कोअर आहे. जर आता आपण 6000 जेन्युइन विद्यार्थी काढले, कोण मला एवढं कमी सॅम्पल स्पेस नाही, मला असं वाटतं जेन्युइन तयारी करणारे विद्यार्थी जे आहेत आणि जे स्कॉलर विद्यार्थी आहेत बऱ्यापैकी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण पोल सर्वे बाकीच्या टेलिग्राम चॅनलवर टाकला होता, त्यामुळं फक्त जेन्युइन विद्यार्थ्यांनी पोल तसा 6-7 हजार काहीतरी जास्त झाला असेल तो, पण जेन्युइन ज्यांनी मार्क काउंट केले आहेत, ज्यांनी पोल केलेला आहे असे. आता याच्या पलीकडे जाऊन मी सांगेल की बरेचसे पोस्ट होल्डर आहेत, बरेचसे सिनियर विद्यार्थी जे आहेत ज्यांनी इंटरव्ह्यू वगैरे ते पोल करत नाहीत, त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, साधारण इथपर्यंत तरी यावं लागतं. जर आपल्याला 6000च्या सॅम्पल स्पेसमध्ये 1000 विद्यार्थी 120 प्लस सापडत असतील तर आपल्याला हे 6000चं सॅम्पल स्पेस कंटिन्यू करायचं असेल तर 1000च्या बाबतीमध्ये आपण साधारणतः मला वाटतं 2400 पोरांना काहीतरी यावर्षी 2400 किंवा 2500 विद्यार्थ्यांना मेन्स देता येणार आहे सिव्हिलचा जर आपण विचार केला तर मग आपल्याला इथं काय करता येतं, हा कट ऑफ थोडासा कमी त्या ठिकाणी येऊ शकतो. ते नंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच कसं करायचं काय करायचं. फिमेलच्या बाबतीमध्ये 1800 मुलींचा जेव्हा आपण सॅम्पल स्पेस घेतला त्यावेळेस बघितलं तर 438 मुलींना किती आहेत, 111 प्लस मार्क त्या ठिकाणी बघायला मिळाले. इथे आपण जर तेच गोष्ट केली म्हणजे यालाही 3 न जर मल्टिप्लाय केलं तर किती येईल साधारणतः, किती 54, 18 त्रिक 54 बरोबर. आणि इथं जर बघितलं परत याला 3 न 4 त्रिक 12, समजा आपण हे काय करू याला परत 3 न गुणलं 4 त्रिक 12 तर हे जवळपास 1300च्या आसपास काहीतरी जाईल, बरोबर आहे राऊंड फिगर. तर म्हणजे <clears throat> 5400 मुलींच्या सॅम्पल स्पेसमध्ये <clears throat> 1300 मुलींना त्या ठिकाणी किती आहे, 111 प्लस आहे. पण आता ऍक्च्युअल मध्ये यामध्ये मुलींची संख्या जवळपास 1300 असणार आहे 25 मध्ये, म्हणजे तो 110 च्या पुढे जाण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे जेव्हा आपण फिमेलचा विचार करतो तेव्हा, राईट. आता याच्या बाबतीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये कुणी कुणी अभ्यास केला पाहिजे, कुणी कुणी नाही केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, मला असं स्पष्ट म्हणावं लागेल की इथं 118 प्लस जे आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काय करू शकता की मेन्सची तयारी त्या ठिकाणी करू शकता, बरोबर आहे. रेंज बिंज ह्या भानगडीमध्ये पडणार नाही. फिमेलमध्ये मला असं वाटतं 110 प्लस ज्यांचा स्कोर आहे फिमेल कॅटेगरीमध्ये त्या पण मुलींनी मेन्सची तयारी करायला काही हरकत नाही. आता मागच्या 17.5 त्याच्याच तुम्ही फारच जवळ घेतलाय, मला असं वाटतं अजून डिटेलमध्ये ते आलेल्या गोष्टी नाही आहेत बाहेर की काय किंवा एक्झॅक्टली काय झालेलं आहे, कारण बरेच जण काय झालं पेपर दिला आणि त्यांनी सोडून दिला हा विषय की आपल्याला तो करायचा नाही, पुढे मेन्स होणार नाही. पण असे काही विद्यार्थी मला येऊन भेटले की सर आमच्या ध्यानीमनी काहीच नव्हतं, सोशॉलॉजी ऑप्शनल टाकून दिलेला आहे, पण आता आमचा चांगला स्कोर 130 येतोय, काय करावं, पास होईल का? मग त्यांना काय सांगायचं ते माझ्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे की बाबा कंबाईन करू की काय करू. पण असेही बरेचसे विद्यार्थी आपल्याला सापडले की ज्यांना अपेक्षित नव्हतं किंवा मेन्स करायची नव्हती पण मार्क त्या ठिकाणी आले. हा सिव्हिलच्या बाबतीमध्ये एक रेंज फक्त तुम्हाला अभ्यास करता यावा म्हणून सांगितलेल्या ह्या गोष्टी आहेत. एक्झॅक्टली कट ऑफ तर शक्यता आहे की याच्या पुढे जाणार, याच्या खाली कट ऑफ येण्याची शक्यता फार कमी त्या ठिकाणी आहे. याच्या कमी ज्यांना आहेत त्यांनी पण करू शकता. कन्सिडरिंग काय की 2 कॅन्सल 1 चेंज मिनिमम जर आपण पकडला तो 5-6 मार्कांचा इम्पॅक्ट पडणारा. तर एक साधारणतः 115 प्लस जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण अभ्यास करायला काय हरकत नाही. जर तुम्हाला कधीतरी डिस्क्रिप्टिव्हची मेन्स त्या ठिकाणी द्यायला, मुलींच्या बाबतीमध्ये जर बघितलं 108 प्लस ज्यांचे मार्क आहेत मुलींनी त्यांनीही करायला काही हरकत नाही. जर यदा कदाचित आयोगानं तसं धोरण स्वीकारलं, जास्त कॅन्सल केले आणि एखाद दुसरा परत चेंज केला काही केला तर तिथं उलटफेर बरेच मार्कांची होऊ शकते, जी मागच्या वेळेस काही झालेली नव्हती, पण आयोगाचा काही भरोसा नाही. त्यानंतर <clears throat> last इयरचा जर आपण कट ऑफचा विचार केला लास्ट इयरचा, तर लास्ट इयरच्या कट ऑफमध्ये म्हणजे 117.5 मध्ये 488 वॅकन्सीचा जर आपण विचार त्या ठिकाणी केला तर मागच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की 0 कॅन्सल किंवा चेंज होते, त्यामुळं कट ऑफ त्या ठिकाणी राहतात. म्हणजे इथं तुम्ही मागच्या वेळेसचा कट ऑफ कम्पेअर करू शकत नाही. मागच्या वेळेस 117.5 होता आणि आता 118 कसं काय सांगतात, तर इथे जर तुम्ही एक किंवा दोन जरी कॅन्सल केले असता तो कट ऑफ 115ला 100% आला, 115 पेक्षा क्रॉस केलाच नसता जर तो एक किंवा दोन क्वेश्चन कॅन्सल किंवा चेंज काही झाला असतं तर. जर तरच्या गोष्टीवर आहे, पण जर तर गोष्टी चालत नसतात. तर लास्ट इयरच्या कंपॅरिझनमध्ये आपल्याला ही गोष्ट बघता येईल. आता याच्या पुढे जर आपण बघितलं कशाच्या बाबतीमध्ये, सिव्हिलच्या बाबतीमध्ये किंवा फॉरेस्टच्या बाबतीमध्ये, तर फॉरेस्टलाही आपल्याला काय बघता येईल, फॉरेस्टला मागच्या वर्षी वॅकन्सीज होता समजा 48, तो कट ऑफ लागला होता 134, राईट, 134 कट ऑफ त्या ठिकाणी लावला होता. ह्यावेळेस जर साधारणतः 150 आपण पकडूयात, तर ह्यावेळेस कट ऑफ किती लागला पाहिजे पेपरच्या डिफिकल्टीवरून, मला असं वाटतं तो पण कुठेतरी इथेच 118च्या आसपास कुठेतरी राहील. 118 प्लस वाल्यांनी अभ्यास करायला, मेन्सचा अभ्यास सुरू करायला काहीच हरकत नाही.
पण फार कमी येईल असे वाटत नाही, कारण खूप जणांनी ना फॉरेस्ट टार्गेट केलेली होती आणि बरेचसे विद्यार्थी फॉरेस्टसाठी तयारी करत होते. आणि आत्ताही जेवढे मेसेज आलेत त्यात बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, सर फॉरेस्ट करू का? फॉरेस्ट्री आणि जिओलॉजी कॉम्बिनेशन. जिओलॉजीचा आपण त्या ठिकाणी सेशन बेस्ड म्हणजे काही लेक्चर्स आणि मेंटरशिप घेणार आहोत. आपल्याकडे जे सिलेक्शन झाले जिओलॉजिस्ट आहेत तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. फॉरेस्ट्रीचा पण आपला विचार चालू आहे, फॉरेस्ट्री ऑप्शनल पण आपल्याकडे घेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आता इथपर्यंत आपण फॉरेस्ट्रीच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर इथेही परत मला असं वाटतं फार जास्त काही बदल नाही होणार, त्याच्याच मागं पुढे एखाद दोन मार्काच्या आसपास कट ऑफ तो राहील. आता सगळ्यात महत्वाचं सिव्हिल इंजिनिअरिंगकडे आपल्याला यायचं होतं. एक मिनिट, हा इथं आपण मेल फिमेल फॉरेस्ट, हा दोन झालं फॉरेस्ट, त्यानंतर टेक्निकल. डिओडिनमनं काल पाठवलेल्या अंदाजानुसार ज्या व्हॅकन्सीज आणि बाकीच्या गोष्टी होत्या तर त्याच्यानुसार, एकच मिनिट हा काय पाठवलं होतं 2021ला किती व्हॅकन्सीज होत्या? 173 व्हॅकन्सीज होत्या, कट ऑफ लागला होता 82. त्याच्यानंतर 2022ला म्हणजे 21 2022 तर 102 व्हॅकन्सीजसाठी कट ऑफ लागला होता 98, 100 अजून त्यांचा क्रॉस झालेला नाहीये. 2023 साठी व्हॅकन्सीज होत्या 495 एवढ्या व्हॅकन्सीज होत्या, कट ऑफ डायरेक्ट 50 वर आला, एवढा फरक त्या ठिकाणी वाढला होता. 2024ला त्या ठिकाणी व्हॅकन्सीज होत्या 45, कट ऑफ लागला होता 99.5, पण 100 क्रॉस झालेला नव्हता. आता 2025ला त्या ठिकाणी व्हॅकन्सीज आहेत 114, तर 114 व्हॅकन्सीजला आपण इथं जरी कम्पेअर केलं तरी मला असं वाटतं तो कट ऑफ जो आहे आणि पेपरची डिफिकल्टी जर आपण बघितली तो कुठेतरी 90 प्लस जाण्याची शक्यता त्या ठिकाणी. पण इथं काय होतं कधी कधी किती ॲस्पिरंट आहेत काय, जसं 50 इथं सरप्रायझिंग एलिमेंट झाला तसं इथं एवढा तर कमी येणार नाही, पण इथे 85च्या आसपास पण कट ऑफ त्या ठिकाणी लागू शकतो. मला असं वाटतं 85 प्लस ज्यांचे आहेत त्यांनी टेक्निकलचा अभ्यास मेन्सचा करायला काही हरकत नाही. डिओडिनम गॉट it right, तुमचा जो काय मेन कन्सर्न होता तो त्या ठिकाणी झालेला आहे, राईट. हा आता फिमेलच्या बाबतीमध्ये याच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन्स करू शकता. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आपली राहून गेली होती की ती आपण मेन्ससाठी जे मॅप नावाचं मेन्स असेंट प्रोग्राम जो लॉन्च केलेला आहे, तर मेन्स असेंट प्रोग्राममध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल कुठली, की आपण तो जवळपास 100 दिवसामध्ये त्या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. तो मेन्सचा आपला असेंट प्रोग्राम आहे. याच्या व्यतिरिक्त आपली मेन्सची टेस्ट सिरीज पण असणार आहे आणि त्या टेस्ट सिरीजच्या बाबतीमध्ये आपण काय केलेलं आहे तर सिव्हिल्स डेली सोबत कोलॅबरेट किंवा टायअप केलेला आहे, त्याचाही तुम्ही त्या ठिकाणी फायदा घेऊ शकता. कालच्या व्हिडिओमध्ये खूप जास्त ॲड झाल्यामुळे कमेंट आल्या होत्या, त्यावेळेस ॲड टाकल्या नाही, सगळ्या शेवटी मला एक जण म्हटला सुरुवातीला टाका आणि शेवटी टाका, त्यामुळे आपण ती सुरुवातीला आणि शेवटी त्या ठिकाणी ॲड टाकलेली होती. आणि मेनली याच्यामध्ये इथिक्स एसे आणि अँथ्रोपॉलॉजी मी स्वतः घेणार आहे. इथिक्स एसे अँथ्रोचे मार्क मी ऑलरेडी सगळ्यांना माझे UPSCच्या मेन्सचे त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता फक्त कमेंट काय आहेत मला एकदा बघू द्या. सर सिव्हिल इंजिनिअरिंग इंटरव्ह्यूला टिप्स द्या. 100% सिव्हिल इंजिनिअरिंगच्या इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये आपण गाईड करूया.
फॉरेस्ट कट ऑफ झालंय सर. आता जागा वाढ, हा एक सगळ्यात महत्वाचा विषय जो माझा विसरलेला आहे तो म्हणजे जागा वाढ होऊ शकते का, हा 12वा नंबरचा पॉईंट. त्याच्यामुळं लाईव्ह घ्यायला पाहिजे. एका दुसरा महत्वाचा पॉईंट विसरतो. जागा वाढचा विषय कसा आहे, जर प्रयत्न केले तर जागा वाढू शकतात. जेवढ्या जागा वाढतील त्या प्रपोर्शनेटली कट ऑफ त्या ठिकाणी कमी येण्याचे चान्स आहेत. साधारणतः मला वाटतं 100 जागांना 1 किंवा 2 मार्कांनी कट ऑफ कमी येतो. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता, जर 100 जागा वाढल्या तर अजून तो कट ऑफ खाली येण्याचे चान्सेस आहेत. Category of particular student present is also factor. हा, कोण प्रेझेंट होतं ते पण आहे. पॅटर्न चेंज, पॅटर्न खूप नाही, थोडंसं रँडमायझेशन झालेलं आहे, खूप काय पॅटर्न. आता जागा वाढ होऊ शकत नाही. ओके, फॅक्टर झाला 600, 2022ला 600 जागा होत्या. येस, 22ला. अटॉमिक ऍक्टचा क्वेश्चन चेंज होईल. GDI GDP मला नाही वाटत आयोग तिथे जास्त एंटरटेन करेल, पण सरप्राईज आयोगाला देण्याची सवय आहे, काही होऊ शकतं. 2022च्या तुलनेत कसा पेपर होता त्यावरून पण ठरवता येईल. तेव्हा जागा 600 होत्या, 22ला पेपर बऱ्यापैकी सोपा होता ह्या कम्पॅरिझनमध्ये. INS Vikrant बद्दल not sure. Crunchy cricket source, PWD category last year sports cut off 90 होता, यावेळेस कमी येईल की तेवढा राहील? जास्त वाढेल ना, व्हॅकन्सीज कमी आहेत. स्पोर्टला मागच्या वेळेस किती होत्या? सागर, EWS marks difference असेल. येस, हा महत्वाचा आहे की EWS category जी आहे, EWS मध्ये यावेळेस मागच्या वेळेस किती मार्कांचा डिफरन्स होता? हा, EWS कॅटेगरीमध्ये 8 मार्कांचा डिफरन्स होता. कमीत कमी 10 मार्क, कमीत कमी 10 मार्कांचा फरक त्यावेळेस यावेळेस राहू शकतो. कारण जेन्युन आणि कोर जे EWS मध्ये आहेत तर ते विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा देण्यास पात्र ठरतील. ऑब्जेक्शनची लिंक सुरू होईल. आलं नाही का अजून नोटिफिकेशन? आज यायला पाहिजे होतं ऑब्जेक्शनचं, मे बी उद्या येऊन जाईल ते. हा, सोमवारी येईल आता बहुतेक. ARTO ची वेगळी मेन्स असते का? नाही, ARTO ची सेमच मेन्स असते, जी सिव्हिलला असते तीच. ऑब्जेक्शन लिंक झाला विषय. आता सर्व मुलं शिफ्ट झाले कंबाईनकडे. यस, पुढे काय करायचं पुढच्या याच्यासाठी आपण बोलूयात. मला असं वाटतं ज्यांना इमिडिएटली आता पोस्ट पाहिजे त्यांनी कंबाईनपेक्षा पण सरळ सेवेचा त्या ठिकाणी खूप चांगला विचार करणं गरजेचं आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन कंबाईनचा नाद करायचा असेल तर दोन गोष्टी, तुमचं जनरल सायन्सचा ॲप्टिट्यूड असला पाहिजे, मॅथ रिझनिंग म्हणजे गोळाबेरीजचा ॲटलिस्ट ॲप्टिट्यूड असला पाहिजे. ज्याला 4 आणि 5 मार्क पडतात त्याचे डायरेक्ट 17-18 कधीच होऊ शकत नाहीत, कोणताही भारी मास्तर आणला तरी होणार नाहीत. फक्त तुमचं एवढं आहे की 2-4 मार्काची 5 मार्कांची ग्रोथ मॅथ रिझनिंगमध्ये होऊ शकते जर तुम्ही प्रॉपर गायडन्स घेतलं, रोज रेग्युलर प्रॅक्टिस केली आणि त्यातले बारकावे समजून घेतले, स्पीड न सोडवण्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली तर. मात्र याच्या पलीकडे जास्त ज्याला कंबाईनमध्ये पोस्ट काढायची त्याला 3 गोष्टी, त्यातलं एक इंग्लिश ग्रामर आहे, दुसरं जनरल सायन्स आहे आणि तिसरं मॅथ रिझनिंग आहे. याला बेसिक ॲप्टिट्यूडच लागतो. करंट अफेअर्सचं काय नसतं, कन्सेप्ट वगैरे काय नसतं. चांगला अभ्यास केला आउट ऑफ मार्क पण करंटमध्ये पडतात. हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमीमध्ये थोड्याफार कन्सेप्ट सोडल्यात, अजून त्याच्यात जास्त काही नाहीये. इथं अभ्यास वाढला की मार्क वाढू शकतात, पण मॅथमध्ये ते प्रपोर्शनेटली होत नाही. ज्याला बेसिक ॲप्टिट्यूड लागतोच लागतो. कुठलं इक्वेशन मांडायचं, काय असतात व्हॅल्यू, काय नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांची सुरुवात इथून होते, पाढे पाठ नसतात, गुणाकार भागाकार पाठ नसतात, म्हणजे माहीत नसतात बेसिक बेसिक गोष्टींचे. इथपासून वेळ खूप जास्त लागतो. असं नाही की मॅथ्स जमत नाही, तेच 20 प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला दिले तर तुम्ही 18-17 पर्यंत मार्क घेऊ शकता. पेपरमध्ये 15 मार्क आणणं पण खूप अवघड जातं. त्यामुळे त्यांनी हा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. दुसरं, जे ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होते आणि आता मेन्सला क्वालिफाय होत आहे आणि त्यांना असं वाटतं की होईल का नाही होईल, त्यांनी पर्सनली मला येऊन भेटा. आपला जो फ्री मेंटरिंगचा नंबर दिला 8788657440, याच्यावर कॉल करा, मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये चर्चा करेल. आणि मी जसं आधी सांगितलं होतं की येस it's possible की तुम्ही ऑब्जेक्टिव्ह तयार करता, डिस्क्रिप्टिव्ह आलात, रायटिंग प्रॅक्टिस चांगली प्रॅक्टिस जर केली, कंटेंट तुमच्याकडे भरपूर आहे, त्या कंटेंटला व्यवस्थित पद्धतीनं <clears throat> त्या ठिकाणी प्रेझेंट केलं तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस ऑब्जेक्टिव्हपेक्षा पण डिस्क्रिप्टिव्हमध्ये खूप जास्त असू शकतात. बाकी पुढे येणाऱ्या मुख्य परीक्षेची तयारी कशी करायची डिटेलमध्ये स्क्रॅच पासून, ज्याला काहीच माहित नाही, <clears throat> day 1 पासून तर शेवटपर्यंत काय करायचं याच्यावर एक स्पेशल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. डिकोडिंग, सिलेबस डिकोडिंग आणि त्यातल्या थीम्स आणि त्याचं सोर्सेस वगैरे काय असणार याच्यावर आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा, जी 2026ची तयारी करताय, 2026साठी अशाच पद्धतीने आपण यूट्यूब लाईव्ह येऊन तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देणार आहोत. तो पण सेशन आपण लवकरच, म्हणजे कदाचित सोमवारी किंवा मंगळवारी पण आपण तो सेशन त्या ठिकाणी घेऊयात. बाकी इतर मेन्सच्या बाबतीमध्ये काही अडचण आली, I am there. Free mentoring आपलं चालू आहे. तुम्हाला आन्सर रायटिंगच्या बाबतीमध्ये काही अडचण आली, ऑप्शनलच्या बाबतीमध्ये काही अडचण आली, मी तिथे आहे. एसे इथिक्स अँथ्रोसाठी तर मी स्पेशली आपल्याकडचे पण जे काही कोर्स आहेत त्यात ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व असेल मी स्वतः, ते सगळ्या गोष्टी घेणार आहेत. बाकी आपली जी काय फॅकल्टी आहे, बऱ्यापैकी सिनियर फॅकल्टी आहे, ज्यांनी UPSCच्या मेन्स, UPSC interview दिलेत, असेच जसं डॉक्टर पृथ्वीराज जोळे म्हणा किंवा अजून बाकीचे जे काय आहेत आपल्याकडे फॅकल्टी, नामदेव सर म्हणा, यांना आपण त्या ठिकाणी मोठा रोल दिलेला आहे, जेणेकरून त्यांचा UPSCचा एक्सपिरियन्स तुमच्या डिस्क्रिप्टिव्हच्या मेन्समध्ये यावा आणि तुम्हाला चांगल्या मार्कांनी पास होता यावं. याच्या व्यतिरिक्त परत निर्माण फाउंडेशन बॅचची आपली जी ही आहे स्कॉलरशिप टेस्ट, तर ती निर्माणची स्कॉलरशिप टेस्ट म्हणजे येणाऱ्या रविवारी म्हणजेच कधी 16 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आहे. ज्यांना 26ची तयारी करायची त्यांनी त्या ठिकाणी करू शकता. बाकी फार जास्त काही याच्यामध्ये बोलण्यासारखं नाहीये, त्यामुळे इथं आवर्त घेऊया. डिटेलमध्ये आपण उरलेल्या गोष्टी मंथनमध्ये रात्री यूट्यूबला 10 वाजून करूया. So thank you so much. चला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कट ऑफमुळे कोणाचं मन दुखावलं असेल त्याबद्दल क्षमस्व, पण ज्या गोष्टी मला वाटतात त्या क्लिअर करणं त्या ठिकाणी गरजेचं होतं आणि तुम्हाला पुढच्या अभ्यासाची दिशा देणं गरजेचं होतं. सो परत तेच सांगेल, चला चलत राहूया, एक एक पाऊल यशाच्या दिशेने टाकत राहूया. Let's make MPSC preparation simple with MPSC made simple. Thank you so much and all the very best my dear friends. Jai Hind.